नमस्कार दादा.
झाला व्यवहार?
हो, व्यवहार झाला.
एक सिंगल दिलाय का?
हो, सिंगल दिला.
घेणारे कोण आहेत?
ते
तुम्ही आहेत का?
हो.
नाव काय आपल्याला?
भीमराव भिवा.
भीमराव बिवा.
भिवा.
कुठले आहेत आपण?
पळास कळशीम.
प्लासकडचे.
हो.
आपलं किती कसा आला व्यवहार आपला?
तशी साडे दहा हजार दिला दादा, पंधरा हजार बाकी आहे.
हा, पंधरा हजार बाकी तो.
बुधवार आहे.
बरोबर. गावरान आहे ना?
हा, गावरान.
दाताला कसा होता?
दाताला कर दादा.
दाताला करदात होता. काय गॅरंटी दिली आपण यांना?
गाडा वखर दादा.
गाडा वकरची गॅरंटी दिली. बरोबर. मित्रांनो, शेतकऱ्याने घेतलेला आहे, सिंगल घेतलेला आहे, गाडा वकरची गॅरंटी दिली. एक नंबर बैल होता मित्रांनो, पाहू शकता, गावरान होता. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण दिली. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत ते. हा सिंगल आहे का?
नाही, ते घेऊन ना.
हा पण सिंगल आहे का आता असा?
हा, सिंगल आहे.
काय किंमत आहे?
याने एकतीस हजार.
सांगायला एकवीस हजार रुपये.
एकतीस एक पंचवीस सव्वीस
एकतीस आणि द्यायला फायनल पंचवीस पर्यंत होईल. दाताला कसा आहे?
करता ते.
दाताला करदात आहेत. काय गॅरंटी वगैरे याची वाली?
गाडा वखर.
गाड्या वक्करची. मित्रांनो, गावराने दाताला करदात आहेत, पाहू शकता आपण. सांगायला किंमत एकतीस हजार रुपये, याच्यात पण कमी जास्त होणार आहेत, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. हे जोडीचे
हे जोडीचे पंचावन्न हजार.
सांगायला पंचावन्न हजार रुपये आणि द्यायला फायनल पंचेचाळीस पर्यंत होईल.
पंचेचाळीस आहे.
मागितले कोणी आतापर्यंत?
हा, चाळीस महिना
चाळीस पर्यंत मागितले गेलेत. दाताला कसे आहेत दोघी?
करता देता.
दाताला करदात आहेत मित्रांनो, पाहू शकता, माडवी जात आहेत.
त्यांना
जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये. एक रुपयावर सुद्धा आपल्याला या बाजारात जोडी भेटणार आहेत. ही जोडीचे सांगायला एकाहत्तर हजार रुपये आणि द्या घ्यायला फायनल साठ किंवा पासष्टला फायनल मग साठपर्यंत होईल.
याचा एकाहत्तर हजार दादा. साठ पासष्ट. साठला.
कितीपर्यंत मागितले गेली?
त्या आधी मुळात दादा पारे.
आता आलेले आहेत का ते? काय गॅरंटी वगैरे यांची कामाची?
गाडा वक्कर.
गाड्या वखरची कामाची गॅरंटी मित्रांनो. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असतो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. धरणगावमध्ये पण त्यांची दावण असते, पारोळ्यामध्ये पण दावण असते मित्रांनो. एक नंबर जोड्या आणलेले आहेत. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी बाजारामध्ये, पाहू शकता आपण.
हे नागोरी
हे नागोर आहेत काय? काय किंमत आहे जोडीची?
जोडीने आला का लगेच दादा.
सिंगल सिंगल आहेत का?
हा,
काय किंमत आहे सिंगलचे?
ये ना एक्केचाळीस हजार.
सांगायला एक्केचाळीस हजार रुपये आहेत आणि द्या घ्यायला फायनल तीस पर्यंत होईल.
तीस हजार.
आतापर्यंत मागितले कोणी नाही का?
नाही मागे
दाताला कसा या सिंगल?
करता ते तुम्ही.
दाताला करदात आहेत मित्रांनो. मोठ्या मापाचा बैल, एकच नंबर आणि दिसायला पण सुंदर एकदम, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण असणार आहेत. मार्के पैशाचे स्वतः मालक असणार आहेत ते. आणि हा सिंगल आहे का बी?
हा, सिंगल.
काय किंमत आहे सिंगलची?
हे ना बत्तीस हजार.
सांगायला बत्तीस हजार रुपये आणि द्यायला फायनल पंचवीस किंवा सव्वीस पर्यंत होईल.
पंचवीस वीस.
गॅरंटी वगैरे काय याची वाली?
गाडा वक्कर बडा
गाड्या वक्करची. दाताला काय सांगितलं आपण?
करता ते.
दाताला करदात आहेत मित्रांनो. सिंगल सिंगल आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. हा सिंगल पण दिला गेला, गावरान बैल होता, पाहू शकता. एकच नंबर बैल जोडे आणलेले मित्रांनो बाजारामध्ये त्यांनी. हा पण एक नागोर आहे, पाहू शकता आपण. मोठ्या मापाचा आहे, गॅरंटी असलेला बैल आहे मित्रांनो. तर आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माना मेघराज पाटील.
Mobile number?
पंच्याण्णव पंचेचाळीस अठरा त्र्याऐंशी त्र्याहत्तर.
बरं मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. एक रुपयावर सुद्धा या बाजारात आपल्याला जोडी भेटणार आहेत.
हा, तर काय कर मी बांधर.
दाखव ना.
या बोल द्या त्याच बोल त्यात पाहुणा द्यात ना बोलते ना त्याच मला घे.
काय काय तू त्याच बोल. आपला बरे नाही. तू सांग ना संभार.
एक्केचाळीस आहे ना.
बावीस हजार.
काय म्हणणार नाही.
तू बी असा सौदा होय असं सांग डायरेक्ट.
त्याच्या अनुसार म्हणजे एक्केचाळीस.
मग बावीस म्हणून एक
म्हणे मी जाणून सांगतो ना बावीस.
नाही मग
तू सांग ना म्हणे.
बोला पाटील, तुम्ही बोला. बैल केव्हा आहे?
पंचवीस हजार रुपये.
असं.
सोनू येतो भाऊ.
हा हा, असं संभा आहे.
मला माहिती आहे बट
बोला बोल. तू सांग, पण तू सांग, तू सांग ना मग.
तो सन्मान आहे कसं आपला ऐकाव नाही.
छत्तीस हजार. नंबर मागा, ठेपा ठेपा सांगतो.
काय त्या मग मग तू बस कधी मागा का तुमचं सांग मग कोणी वरे चढवणार इज्जत झाला.
नाही नाही, ते ना विषय राहत.
नाही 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 तुम्हाला तुम्ही राहत काय कोणी याव नाही आडे.
वरे चढवणारा विषय राहत.
ना ना तुम्ही राहत मग मी काय कोण नाही आडे.
वरे चढवणार रे, पैसा थोडी देणार तुमले, देणार पैसा.
हा ते सांगा.
फक्त बैल ते काय केवढा आहे, बैल केवढा आहे एवढा विचार करा.
बैल चांगला आहे,
तुमले पडलं, तुम्ही लिहा, तुम्ही किंमत
पंचवीस हजार तीस नाही.
हॅलो,
वस्तू चांगली आहे असं.
मी नाना बोला नाही सातव्याला. तू कुठे येतात ते? या निघा.
बैल का चालला.
हा ही गाडी
असं
चला दे का तुम्हाला
तीस ना पुढे का भाऊ, तीस ना पुढे नाही पाटील. म्हणजे जेव्हा जड असतं आहे फक्त नाना ते कसं राहा, जास्ती किंमत दावा नाही सांगत, मला पहिले बोललो नाही.
काय म्हणणार? कितला सांगा तुम्ही?
मी सन्मान सांगा ये ना बोल.
कितला?
तीस ना पुढे चालला पाटील, जास्त किंमत नाही.
तीस ना पुढे चालू बैल सोनू भाऊ अठ्ठावीस हजार रुपये.
कसं ते उडा उडा एक्केचाळीस नाही असं पस्तीस हजार सोनू
सोनू बोलली ना या नोकसरा हो.
मागू दे, मागू दे, काय राग नाही, काय वांदा नाही.
हो
तुम्ही दहा रुपये मागा ना, मला राग नाही.
ना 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 या नोकसरा हो.
ऐ बैल देखा ना तुम्ही.
ठोक रे ठोक एकोणतीस काय म्हणता?
एकोणतीस तीस आणू आता
टोक सोनू भाऊ, सोनू भाऊ आपलाच घर चालणार तो
बरोबर ठोक रे,
देवाला दिली ना ना
बैल.
बरोबर ठोक दे रे भाऊ.
तीस हजार नाही, चौतीस हजार ना, तीस हजार ना मी म्हणून
नको, बरोबर बरोबर.
जाऊ दे जाऊ दे आता कशी
आहे नोटल्या ना ना आहे नोटल्या काय बजेबरी ना
हा नाही नाना द्या सांग ना तीस ना.
वस्तू नाना, वस्तू बेची ना नाना.
नाही ना कदा
लय रे ना.
बजेबरी नाना ते कोणी मजाक नाही आहे का?
बोलू का नको?
नाही नाही
नाही बोल बोल
तू बोलू नको नाना नाही
कोणा बोला, कोणा बोलावर पैसा नाही त्या नाना बोली
तिला ना सोनू
तीसलाच मागत ना रे, बरोबर माग टाका ना रे.
बराबरी करल्या
चौतीस सांगेल नाना,
देख बरोबर करेल.
नाना.
बरोबर
लाजबाजी न होई नाना.
दर जाऊ दे काही नाही दे आडे पाच गज नाही नोट द्या बस.
नवीन कसं आहे आपला मेदा
तुम्ही माझ्या आपल्या हा.
आपला आपला मेदा त्या लोक बी यायला पाहिजे धावांवर नवीन.
तुम्ही हा माणसाने एकदा जाऊ द्या काय पाचशे मोठी गोट नाही एकतीस दे जाऊ
हा
नाही नाही
टोक रे लोक माने करो.
नाही बत्तीस हजार दोन मी
नाही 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 सोनू तुम्ही काय घेतले?
काय वांदा नाही बाबा, काय वांदा नाही. तुम्ही ऐकले आधी नाना, तुम्हाला एक तीस जाऊ द्या, आम्हाला तीस जाऊ द्या,
हजार काही इज्जत नाही, हजार काही मोठी गोट. मग यांना चौदा होई ना मी तुम्ही बाजू तानी बरं
मी चौतीस सांगेल तुला.
तीस पाचशे मा करल्या दिले.
नाही ना सोनू तुम्ही आई मला तुम्हाला पडत नाही.
अरे जाऊ दे, एकतीस मा जाऊ दे, शब्द द्या ना, जाऊ दे ना.
नाही तुम्हाला पडत नाही मला ओ सोनू भाऊ नाही नाही बस दिल्या.
टोकन पाटील नाना बोलत का हो? त्यांना मान नाही ना, मान नाही ना.
ए बाबा
मासी का
दिला का सोनू बा?
हा, एकतीस हजार दादा.
कसाला व्यवहार? एकतीस हजाराला दिलेला आहे मित्रांनो, पाहू शकता.
गाडा गॅरंटी.
गाड्या वखरची गॅरंटी दिली का?
गाडा सोडतील तर पैसा देवा ना.
बरोबर.
चालेल.
सोनूभाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
झाला जोडीचा व्यवहार?
हा, झाला दादा.
घेणारे कोण आहेत?
ये दादा.
तुम्ही आहेत का? दादा, नाव काय आपल्याला?
भाऊसाहेब शंकर दोन
भाऊसाहेब शंकर धोबी. कुठले आपण?
पा तामसवाडी.
तामसवाडी, तालुका जिल्हा जळगावचे.
जळगाव.
कसा आला व्यवहार आपला?
उधार देत दादा.
उधार दिलेले आहेत. बरं, किती रुपये बेनं दिलं मग आता?
झुपीसन पैसा आहे. चार हजार देत.
चार हजार रुपये दिलेत. कसा आला व्यवहार आपल्याला?
सत्तावन्न दिले.
सत्तावन्न हजाराला. दाताला कसे होते?
सौ सौ.
दाताला सौ सौ दात होते का? गॅरंटी वगैरे काय दिली मग?
आपले पैसे.
हाकलून पैसे. दाता दाखवा बरं यांच्यावाले. सौ सौ दात आहे मित्रांनो. चार हजारावर व्यवहार केलेला आहे फक्त, बाकी नंतर देणार पैसे ते हाकलून. गॅरंटीचे बैल असतात मित्रांनो, त्यामुळे उधार पण देतात. बरोबर.
बस आप ठीक आहे.